आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे coconut cookies किंवा बिस्किटची रेसिपी. विशेष म्हणजे या cookies मध्ये आपण जराही साखर किंवा मैदा वापरलेला नाही, तरीसुद्धा एकदम खुसखुशीत अशी बनून तयार होतात. आणि हे cookies आपण गॅसवरही आणि तसंच मायक्रोवेव्हमध्येही कसं बेक करायचं ते दोन्ही पद्धती आपण बघणार आहोत. मार्केटमधल्या cookies पेक्षा जास्त healthy आणि टेस्टी cookies तुम्ही घरच्या घरी सहज बनवू शकता. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी अर्धा कप गुळाची पावडर घेतलेली आहे. आता याच्याऐवजी तुम्ही गूळ किसून घेतला तरीही चालेल. तर साखरेऐवजी आपण गुळाचा वापर केलेला आहे. आणि नंतर आपल्याला लागणार आहे अर्धा कप तूप. आता हे सगळं व्यवस्थित विस्करनी मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाच्या ज्या गुठळ्या वगैरे आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. साधारण 4 ते 5 मिनटं असंच व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता फेटल्यानंतर बघू शकता तुम्ही कलर अगदी लाईट झालेला आहे. तर असं हे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण पीठ ॲड करू. तर एक चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतले आणि अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतले. आता हे व्यवस्थित चाळून घेते. आता हे पीठ सगळं चाळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट. ही नारळाची पावडर मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध असते, तर ती वापरू शकता तुम्ही. त्यानंतर 2 टेबलस्पून मिल्क पावडर वापरलेले आहे आणि 2 टेबलस्पून बारीक रवा. ते बारीक रवा वापरल्यामुळे आपल्या जे बिस्किटं आहेत ते अगदी खुसखुशीत होणार आहेत. आणि फ्लेवरसाठी मी हाफ टीस्पून वेलची पावडर टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचे. सुरुवातीला एखाद्या चमच्याने अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची जे सगळी पिठं आहेत ते, आणि नंतर मग हाताने आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आता या मिश्रणाचा गोळा तयार करताना मिश्रण जर का जास्त कोरडं वाटलं तर 1 किंवा 2 टेबलस्पून तुम्ही दूध वापरू शकता. तर इथं मला गरज वाटलेली नाही, तुपामध्ये व्यवस्थित असं ओलसर असं झालेलं आहे हे पीठ, बघू शकता तुम्ही. तर मी एक गोळा तयार करून बघते. तर गरज वाटत नाही आहे दूध वापरायची. जर का तुम्हाला कोरडं वाटत असेल मिश्रण तर थोडं दूध वापरू शकता, 1 किंवा 2 टेबलस्पून. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर बेकिंग ट्रे आपण तयार करून घेऊया. तर मी एक मायक्रोवेव्हची प्लेट आणि एक साधी प्लेट जी आपण गॅसवरती बेक करणार आहोत, तर त्यामध्ये मी बटर पेपर लावून ठेवलेला आहे. आणि आता आपण हे बिस्किटं बनवायला घेऊया. तर सुरुवातीला असा एक छोटा गोळा करून घेतला आणि नंतर एका प्लेटमध्ये मी कोकोनट पावडरसुद्धा घेतलेली आहे आणि आता हे जो गोळा आहे तो याच्यामध्ये व्यवस्थित असं घोळवून घ्यायचा आणि नंतर मग थोडंसं प्रेस करून cookies चा आकार द्यायचा. तर बघू शकता हा एक तयार झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी दुसरासुद्धा करून दाखवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे cookies बनवू शकता. तर मी छोट्या साईजचेच बनवत आहे. तर हा सुद्धा तयार झालेला आहे आणि आता कोकोनट पावडरमध्ये व्यवस्थित असं घोळवून घेतला आणि दुसरासुद्धा तयार झालेला आहे. अगदी हलक्या हाताने वरून प्रेस करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आता हे सारख्याच पद्धतीने मी सगळे तयार करून घेतलेले आहेत आणि मायक्रोवेव्हसुद्धा प्रीहीट करून घेतलेला आहे कन्व्हेक्शन मोडवरती. आणि आता ही एक प्लेट मी मायक्रोवेव्हमध्ये बेक होण्यासाठी ठेवते. तर खाली मी एक छोटी रॅक ठेवले आणि त्यावरती बेकिंग ट्रे ठेवणार आहे. 180 डिग्री सेल्सिअसवरती 20 मिनटाचं टायमिंग लावणार आहे मी. तर 20 मिनटामध्ये अगदी परफेक्ट बेक होतात. त्यानंतर गॅसवरती बेक करण्यासाठी मी जाड तळाची कढई तीसुद्धा मी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. तीसुद्धा 10 ते 15 मिनटं प्रीहीट करून घ्यायची. आता यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, त्यावरती एक स्टँड ठेवलं आहे आणि आता हे प्लेटसुद्धा वरती ठेवून देऊया आणि झाकण देऊन आपण मंद गॅसवरती साधारण 20 मिनटं हे सुद्धा आपण बेक करून घेणार आहोत. आणि आता 20 मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही मायक्रोवेव्हमधले बिस्किटं अगदी व्यवस्थित बेक झालेले आहेत आणि ही जी आहेत ती आपण गॅसवरती बेक केलेले आहेत आणि ही प्लेट आहे ती मायक्रोवेव्हमध्ये बेक केलेली आहे. तर दोन्हीसुद्धा अगदी व्यवस्थित बेक झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही कलर खूप सुंदर आलेला आहे. तर अजून हे बिस्किटं खूप गरम आहेत. गरम असल्यामुळे ती थोडीशी सॉफ्ट असतात, पूर्ण थंड होऊ द्यायची. तर आता बघू शकता तुम्ही पूर्ण थंड झालेले आहेत आणि अगदी खुसखुशीत अशी झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.